हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं preet's kitchen या चॅनलमध्ये. चला तर आज बनवूया आपण एकदम चविष्ट आणि अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी. चला तर मग वेळ न घालवता स्टार्ट करूया रेसिपी. इथे बघा मी पाच मीडियम साईजचे कारले घेतलेले आहे. तिला आता बारीक कट करून घेऊया. हे बघा या प्रकारे मी कट करून घेतलेले आहे. नंतर यात अर्धा चम्मच मीठ टाकूया. अर्धा चम्मच हळद टाकूया आणि मस्त हाताने मिक्स करूया. दोन ते तीन मिनिट कारले मस्तपैकी चोळून घ्यायचे. कधी ना जेव्हा कधी कारल्याची भाजी करायची तेव्हा असं कारले कापून मीठ आणि हळद लावून अर्धा तास आधी ठेवून द्यायचे. असं केल्याने काय होतं, कारल्याचा कडवटपणा कमी होतो. त्यामुळे अर्धा तास आधीच असं करून ठेवायचे कारल्याला. आता अर्ध्या तासासाठी मी कारले बाजूला ठेवते झाकून. हे बघा अर्ध्या तासानंतर आपण मीठ टाकलं त्यामुळे कारल्याला पाणी सुटतं. कारल्याचं जे कडू पाणी असतं ना ते निघून जातं. म्हणून कारले आता चोळून घेऊया मस्त. परत परत दोन मिनिटं चोळायचे. हे बघा कारल्याला पाणी सुटलेलं आहे. असं चोळायचं कारल्याला मस्त. नंतर काय करूया, कारल्यामध्ये पाणी टाकायचं आणि मस्तपैकी चोळून कारले पिळून काढायचे. हे बघा मी करते या प्रकाराने करून बघा तुम्ही कारल्याची भाजी, अजिबात कडू नाही होणार. चोळून झाल्यानंतर हे बघा सर्व पाणी काढायचं कारल्यामधून, पाणी अजिबात नाही ठेवायचं कारल्यामध्ये. बघा कडू पाणी निघते. असं दोन पाण्याने करायचं. हे बघा मी दोन पाण्याने स्वच्छ कारले धुवून घेतलेले आहे. नंतर काय करूया, कढईमध्ये थोडं तेल घेऊया, एक ते दीड चमचा. नंतर त्यात एक बारीक कट केलेला कांदा टाकूया आणि एक मिनिट कांदा फ्राय करून घेऊया.
कांदा फ्राय झाल्यानंतर हे बघा, जास्त नाही करायचा. नंतर त्यात कारले टाकूया, मिक्स करूया. नंतर कारले लो फ्लेमवरती सात ते आठ मिनिट फ्राय करून घेऊया. कारले आधी फ्राय केल्याने काय होतं, एक तर कारल्याचा कडवटपणाही कमी होतो आणि नंतर भाजीमध्ये कारले शिजायलाही वेळ कमी लागतो. आणि कांदा आणि कारलं हे सोबत का फ्राय करायचं असतं, कारण कांदा हा गुळचीट असतो, त्यामुळे कारलं जर कांद्यासोबत फ्राय केलं ना तर कारल्याचा कडवटपणा कांद्यामुळे कमी होतो, म्हणून कारलं फ्राय करताना कांदा टाकायचा. हे बघा, कारलं आपलं फ्राय झालेलं आहे. या प्रकारे कारलं फ्राय करायचं. आता कारलं काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये थोडं तेल घेऊया, एक छोटा चमच जिरं टाकूया, नंतर बारीक केलेला लसूण मिक्स करूया. लसूण फ्राय करून घेऊया. लसूण फ्राय करून झाल्यानंतर तीन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे, ते टाकूया आता. एक मिनिट टोमॅटो मस्तपैकी शिजून घेऊया. हे बघा, टोमॅटो शिजून झालेला आहे. आता यात लाल मिरची पावडर टाकूया. मी दोन चमचे टाकते, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, कमी जास्त. अर्धा चमच हळद, अर्धा चमच धनी पावडर, अर्धा चमच घरगुती गरम मसाला, अर्धा चमच मीठ चवीनुसार. आपण स्टार्टिंगला कारले कापले तेव्हा कारल्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, पण ते दोन पाण्याने कारले धुतले त्यामुळे सर्व मीठ पाण्यामध्ये गेलेलं आहे. त्यामुळे आता भाजीमध्ये चवीनुसारच मीठ टाकूया, कमी नाही टाकायचं. नंतर या मसाल्याला हलकंसं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. हे बघा, मसाला शिजून झालेला आहे. आता यात फ्राय केलेले कारले टाकून घेऊया.
मिक्स करूया. या भाजीला लिंबू, शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकायची गरज नाही आहे. बरेच जण काय करतात, भाजी कडू न होण्यासाठी शेंगदाण्याचं कूट, लिंबू वगैरे टाकतात. कारल्याची भाजी मी सांगितले रेसिपीनुसार जर बनवली ना, अजिबात कडू नाही होणार. नंतर मी कोथिंबीर टाकलेलं आहे थोडं. मिक्स करूया आणि पाच मिनटं लो फ्लेमवरती झाकून देऊन भाजी शिजवून घेऊया. पाच मिनटं झालेले आहे, आता मिक्स करूया. भाजी शिजून झालेली आहे, आता गॅस बंद करूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.